तर आज गोल्डीच्या किचनमध्ये बनणार आहे मस्त चटकदार शेवगा शेंग्यांची सीझनल कढी. त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे आणि या शेवग्याच्या शेंगा मी उकडून घेतलेल्या आहेत आणि हे बेसन पाण्यात घालून पातळ केलेलं आहे. आता हा कच्च्या कैरीचा किस, मोहरी, हळद, हिंग, हिरव्या मिरचीचे तुकडे, आलं, नंतर कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ आणि साखर, बस हे साहित्य घेतलं आहे. आता आपण गॅस लावूया. मोहरी टाकली, हिंग, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता टाकला, हळद टाकली. त्यामध्ये आता आपण शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. थोडीशी कैरीचा किस टाकूया आणि मस्तपैकी मीठ टाकून त्याला हलवून घेऊया. आता आपण बेसनाचं पाणी टाकलं, साखर, मीठ, आलं सगळं टाकलेलं आहे आणि आता कढी उकळलेली आहे. उकळलेली कढी त्यावर आपण मस्त कोथिंबीर घालून पराठ्याबरोबर ही कढी ठेवलेली आहे. तर आपली या सीझनची चटकदार शेवगा शेंगाची कैरीची कढी तयार झाली आहे. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा.